लातूर रक्तदान महोत्सव दोन हजार पंचवीसचे भव्य आयोजन. रक्तदान महोत्सवात सहभागासाठी जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर घुगे यांचं आवाहन. संविधान दिनाचं औचित्य साधत लातूर शहरात आणि जिल्ह्यात वाढत्या रक्त तुटवड्याचा प्रश्न दूर करण्याच्या उद्देशाने लातूर शहरातील अकरा नामांकित सामाजिक संस्थांनी एकत्र येऊन लातूर रक्तदान महोत्सव दोन हजार पंचवीसचे भव्य आयोजन केलं आहे. या महत्त्वपूर्ण उपक्रमात प्रत्येक लातूरकराने उत्स्फूर्त सहभाग नोंदवावा असं आवाहन जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर घुगे यांनी केलं असून मानवसेवेच्या या महोत्सवाला व्यापक समाजाने साथ द्यावी अशी अपेक्षा व्यक्त केली आहे. या रक्तदान महोत्सवाची घोषणा करताना जिल्हाधिकारी ठाकूर घुगे म्हणाल्या की, रक्तदान ही अनमोल देणगी असून एका रक्तपुंजातून अनेक जीवांचे प्राण वाचू शकतात. लातूर जिल्ह्यातील रुग्णालयामध्ये वाढत्या शस्त्रक्रिया, प्रसूती, अपघातग्रस्त आणि गंभीर रुग्णांच्या उपचारासाठी रोज मोठ्या प्रमाणात रक्ताची गरज भासते. त्यामुळे सुरक्षित रक्तसाठा निर्माण करण्यासाठी नागरिकांनी पुढाकार घेणं आवश्यक बनलं आहे. रक्तवीर लातूर, गौरव लातूर या प्रेरणादायी ब्रीद वाक्याने सजलेल्या या महोत्सवाचं आयोजन सव्वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी करण्यात आलं आहे. संविधान दिनाच्या दिवशी होणारा हा उपक्रम लोकशाही मूल्याची आणि सामाजिक जबाबदारीची जाणीव अधिक दृढ करणारा ठरणार आहे. रक्तदान महोत्सव लातूर जिल्हा न्यायालयातील गेट क्रमांक तीन येथे सकाळी साडेनऊ ते सायंकाळी सहा या वेळेत पार पडणार असून इच्छुक नागरिकांनी यावेळेत रक्तदानासाठी उपस्थित राहावं असं आवाहनही करण्यात आलं आहे. रक्तदानासाठी आवश्यक सर्व वैद्यकीय सुविधा, सुसज्ज रक्तपेढ्या, अनुभवी डॉक्टर्स, नर्सिंग कर्मचारी आणि प्रशिक्षित स्वयंसेवकांची व्यवस्था आयो- आयोजक संस्थांकडून करण्यात आली आहे. रक्तदान करणाऱ्या प्रत्येक व्यक्तीचे वैद्यकीय तपासणी तसेच नोंद प्रक्रिया सुरक्षित आणि पारदर्शक पद्धतीनं पूर्ण केली जाणार आहे. रक्तदानानंतर सहभागींना आवश्यक त्या सर्व सूचना व मार्गदर्शन प्रदान केलं जाईल, असंही संस्थांनी स्पष्ट केलं. लातूरकरांनी संविधान दिनाचं औचित्य साधून आयोजित या रक्तदान महोत्सवात सहभागी होत रक्तवीर लातूर बनवावे आणि गौरव लातूर ही संकल्पना प्रत्यक्ष कृतीतून साकारावी, असं आवाहन जिल्हाधिकारी ठाकूर घुगे यांनी आयोजक संस्थांकडून करण्यात आलं आहे.
नमस्कार. सव्वीस तारखेला आपल्याकडे लातूरमध्ये एक मोठा महोत्सव होत आहे. तो कशाचा असेल तर तो रक्तदानाचा आहे. आपल्या सगळ्यांना माहीत आहे, सध्या लातूरमध्ये रक्तदानाच्या अनेकदा आपण बातम्या बातम्या वाचतात की त्याचा तुटव रक्ताचा तुटवडा आहे. आपल्या सगळ्यांची नैतिक जबाबदारी आहे. रक्तदान करणं हे सगळ्यात मोठं आणि श्रेष्ठ असं दान आहे आणि तुम्ही प्र कोणाचा तरी त्याच्या निमित्ताने जीव वाचवू शकतात, एक सामाजिक कार्यामध्ये आपला अमूल्य हातभार लावू शकतात. अकरा विविध सामाजिक संस्था आहेत लातूरमधील, त्यांनी सगळ्यांनी मिळून हा लातूर रक्तदान महोत्सव वीस पंचवीस सव्वीस नोव्हेंबरला त्या लातूरमधल्या कोर्ट कोर्टाच्या समोर हा आयोजित केलेला आहे. लातूरकरांना नम्र आवाहन, आपण या ठिकाणी या आणि या चांगल्या कार्यक्रमामध्ये रक्तदान देऊन आपलं मोलाचं योगदान द्या. धन्यवाद.